नमस्कार मंडळी,
नमस्कार मंडळी, आनंदमळा निसर्ग शाळेमध्ये आपलं स्वागत आहे.
आपलं स्वागत आहे.
मित्रांनो, आज आपण एका इंटरेस्टिंग गोष्टीबद्दल बोलणार आहोत. गाव म्हटलं की आपल्याला आठवतात ती म्हणजे सुंदर कौलारू घरं, आणि ह्या अशा कौलारू घरांनीच ह्या गावाची ओळख निर्माण होते. पण आता ही कौलारू घरं गावात बघायला मिळत नाही. सगळीकडे फक्त पत्रे आणि सिमेंट कॉन्क्रीटचे आता बंगले व्हायला लागलेले आहेत.
पप्पा, पण कौलं म्हणजे काय?
कौलं म्हणजे ही अशा प्रकारची मातीनं बनवलेल्या एक स्ट्रक्चर किंवा मातीनं बनवलेली एक प्लेट, आणि ही प्लेट अशी डिझाईन केलेली असते की ती आपल्या घराला उन्हा आणि पावसापासून वाचवते.
पप्पा, पण हे कौल आपण घरावर कसं लावणार?
हां, तर त्याकरता जसं आत्ता आपण पत्रे लावण्याकरता घराला स्ट्रक्चर बनवतो, तसंच या कौलांकरताही एक घरावरती लाकडाचं स्ट्रक्चर बनवलं जायचं. आणि तुम्ही जर बघाल तर या कौलाला इथे एक खटकी आहे. ह्या खटकीमध्ये हे पुढचं कौल येऊन बसायचं आणि अशी ही कौलं इंटरलॉक व्हायची. मग यातून पाण्याचा एक थेंबसुद्धा आत जाऊ शकत नव्हता. सो अशा प्रकारे आपली घरं पूर्ण वॉटरप्रूफ व्हायची. त्याचबरोबर ही झाली कौलाची वरची बाजू, आणि कौलाच्या खालच्या बाजूला हे असे लॉकिंगसाठी उंचवटे केलेले असायचे की ज्या उंचवट्यांमुळं ती कौलं आपण जे स्ट्रक्चर बनवलेलं आहे त्या स्ट्रक्चरमध्ये ते व्यवस्थित बसेल. ही जी कौलं आहेत, ही कौलं तुम्ही बघाल तर पूर्ण मातीची आणि भाजलेली कौलं आहेत. हे प्रत्येक कौल जे आहे हे कमीत कमी 50 वर्षापूर्वीचं आहे आणि अजूनही कौलं ही तशी तशी आहेत. ही जी आहेत कौलं ही अतिशय स्ट्रॉंग असतात, म्हणजे वारा, ऊन, पाऊस, त्याचबरोबर घरावर कधी कधी माकडं उड्या मारतात, ते माकडांपासून, वन्य प्राण्यांपासूनही ही कौलं अगदी सुरक्षित राहतात. सो ह्या कौलांचं महत्त्व हे पूर्वीच्या काळी खूप होतं, पण आता प्रत्येकजण आपलं जुनं कौलारू घर मोडून आता नवीन घर बांधतोय आणि मग अशा वेळी ही कौलांचं काय करायचं हा मोठा प्रश्न येतो, कारण जुन्या घराची ही सुंदर कौलं टाकून तर देता येत नाहीत, मग काय करणार? ह्या गोष्टीला आम्ही एक उत्तर शोधलं आणि चला आपण आता ह्या कौलांचं आपण काय केलं ते बघूयात. तर मित्रांनो, ही जी कौलं असतात ती अतिशय मजबूत असतात आणि ह्याच त्यांच्या कौलांच्या ह्या गुणाचा उपयोग करून आपण हे सुंदर असे वाफे तयार केलेले आहेत. तुम्ही बघताय तर हे जे वाफे आहेत ह्यामध्ये आपण भाजीपाल्याची लागवड करतो आणि आपण हे जे वाफे आहेत हे पर्माकल्चरच्या मेथडनी बनवतो. पर्माकल्चर म्हणजे परमनंट ॲग्रिकल्चर, म्हणजे हे जे वाफे आहेत हे परमनंट आहेत, ह्यामध्ये आपण कुठल्याही प्रकारची जमिनीची हालचाल करणार नाही आहोत आणि त्याकरता ज्या जमिनीला न्यूट्रिशियस किंवा जमिनीला पूर्ण सुपीक बनवण्याकरता ह्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचं ऑर्गॅनिक मॅटर म्हणजेच जैविक पदार्थ घालतो. मग ह्यामध्ये लाकडं, त्याचबरोबर पालापाचोळा, ऊसाचं पाचट अशा भरपूर प्रकारचे ह्यामध्ये आपण पदार्थ घालतो आणि हे पदार्थ धरून ठेवायचे काम ही कौलं अतिशय उत्तम प्रकारे करतात. चला आपण असाच एक भरलेला वाफा बघूयात.
हे आहेत आपले कौलांचे वाफे आणि तुम्ही जर बघाल तर ह्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे जैविक पदार्थ म्हणजे ऑर्गॅनिक मॅटरचे लेयर्स लावलेले आहेत किंवा वेगवेगळ्या प्रकारचे आपण इथे थर लावलेले आहेत. सगळ्यात खालच्या थराला ही लाकडं आहेत, ही चांगली मोठी मोठी लाकडं आहेत. ही लाकडं कुजायला जवळजवळ 10 ते 12 वर्ष लागतात. त्याच्या पुढे जर तुम्ही गेलात तर इथे आपण ह्या लहान लहान फांद्या टाकलेल्या आहेत झाडांच्या, त्याच्यावरती हे ऊसाचं पाचट टाकलेलं आहे जे कुजायला पुढची 4 ते 5 वर्ष लागणार आहेत. आणि त्याच्या पुढे जर बघितलं तर याच्यावरती आपण हा भाताचा पेंढा हा आपण भरलेला आहे. हा साधारण 1 ते 2 वर्षामध्ये कुजतो. सगळ्यात शेवटी ह्याच्यामध्ये आपण ही माती आणि शेणखत हे मिक्स करून टाकलं आहे, ज्यामध्ये आपण आपली रोपांची लागवड करणार आहोत. अशीच लागवड आता आपली इथे सुरू आहे. तुम्ही जर बघितलं तर हे आपण आता वाफे तयार केलं, त्यामध्ये हे शेणखत आणि ही माती मिक्स केलेली आहे आणि ह्यामध्ये आता आपली ही मिरच्यांची लागवड सुरू आहे. तर हे अशा प्रकारे आपण ह्या कौलांचे वाफे करून त्यामध्ये ही पूर्ण वेळ वर्षभराकरता आपण शेती करू शकतो. ह्याचा फायदा असा होतो की ह्यामध्ये किती पाऊस झाला तरी पाणी साचत नाही, पाणी सगळं खाली निघून जातं आणि दोन्ही बाजूनी कौलं असल्यामुळे आतलं जे मटेरियल आहे, आतलं जे जैविक पदार्थ आहे ते सुरक्षित राहतात, ते वाहून जात नाहीत आणि हे आपल्याला परमनंट वाफे इथे तयार होतात. तुम्हाला आवडला ना आमचा हा उपयोग? आम्ही ह्या आनंदमळ्यामध्ये हे असं कौलांचं जवळजवळ 1 एकरचं गार्डन भाजीपाल्याचं तयार करतोय. तुम्हाला या गार्डन बघायला आवडेल ना? तर मग आमच्या आनंदमळ्याला नक्की भेट द्या. आमचा हा व्हिडिओ आवडला असल्यास आम्हाला लाईक करा आणि शेअर करा, तसंच आमच्या आनंदमळा नॅचरल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.